नमस्कार मंडळी, भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याविरोधात कट रचला जातोय का? गोपीचंद पडळकर यांना ट्रॅपमध्ये पकडण्याचा प्रयत्न हा होतोय का? एकंदरीत मागच्या काही दिवसांचा घटनाक्रम जर तुम्ही बघितलात तर अशी शंका घ्यायला वाव आहे. गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात प्रक्षोभक वक्तव्य करून त्याद्वारे त्यांना भडकवायचं, त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रक्षुब्ध करायचं आणि त्यानंतर त्यांच्याकडून असं काही कृत्य घडवून आणायचं की त्यामुळे गोपीचंद पडळकर हे बदनाम होतील, त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाला कारवाई करावी लागेल, असं काही होत आहे का? कारण घटनाक्रम जर तुम्ही बघितलात तर तो घटनाक्रम त्या दिशेनेच दाखवतोय आपल्याला की हो, कुठेतरी गोपीचंद पडळकर यांना अडकवण्याचा, ट्रॅप करण्याचा कट हा रचला जातोय. सध्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधकांकडे सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचे मुद्देच नाहीयेत. कोणत्याही लीगल मुद्द्याद्वारे विरोधक सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडू शकत नाहीयेत आणि त्यामुळे हवेतले मुद्दे उपस्थित करायचे आणि काही बाई आरोप करायचे हे सगळं अधिवेशनात होतंय. अशा वेळेस गोपीचंद पडळकर यांना ट्रॅप करण्याचा प्रयत्न झाला का? गोपीचंद पडळकर हे विधिमंडळाच्या लॉबीतून जात असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अर्थातच जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोर अशी आरोळी ठोकली. अर्थात जितेंद्र आव्हाड यांनी नाव घेतलं नाही, पण त्यांना जे म्हणायचं होतं, ज्याला म्हणायचं होतं ते स्पष्ट होत होतं. त्यानंतर गोपीचंद पडळकर हे जात असताना गाडीचा दरवाजा उघडला, तो आपल्याला लागला, त्यावरून राडा झाला. आता एक गोष्ट इथे लक्षात ठेवली पाहिजे की गोपीचंद पडळकर हे तरुण आहेत, आक्रमक आहेत, त्यांच्या सोबत जे कार्यकर्ते आहेत तेही आक्रमक आहेत आणि असा आक्रमक झालेला कार्यकर्ता मग कोणतेही नियम कायदे धाब्यावर बसवतो आणि हातगाईवर उतरतो, हे आतापर्यंतचा इतिहासातून आपल्याला दिसून येतं.
आणि नेमकं तसंच ती परिस्थिती आणायचा प्रयत्न हा झालाय का? घटनाक्रम तसंच सांगतोय. मंडळी, विधिमंडळात जी हातापाई झाली, हाणामारी झाली, ही निषेधार्ह आहे अर्थातच, आणि त्याबद्दल गोपीचंद पडळकर यांनी जबाबदारी घेत माफीही मागितलेली आहे. पण केवळ मारहाण करणारा दोषी नसतो, तर त्याला उकसवणारा तो देखील यामध्ये दोषी असतो. आणि असा हा दोषी कोण होता? तर आव्हाडांचा देशमुख नावाचा कोणतरी कार्यकर्ता होता. गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या सोबतचे कार्यकर्ते हे गेटवर बोलत होते, त्यावेळेस हा देशमुख आतमध्ये जात होता आणि त्याने गोपीचंद पडळकर यांच्याकडे बघत काहीतरी कॉमेंट्स केल्या. त्याची व्हिडिओ क्लिपही प्रसिद्ध झालेली आहे. आणि त्या कॉमेंट्स झाल्यानंतर गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी हाणामारी केली, त्या व्यक्तीला मारलं. तर ती व्यक्ती, ती देशमुख नावाची व्यक्ती सांगते की मी गोपीचंद पडळकरांना मारणार. तर मुद्दा असा आहे की ज्या वेळेस आव्हाड सांगतात की गुंडागर्दी वाढली आहे, संविधान कुठे आहे, कायदे नियम कुठे आहेत, त्यावेळेस आव्हाडांना हे माहिती आहे की हे कायदे नियम एखाद्याला उचकवल्यानंतर उपयुक्त ठरत नाहीत. कारण ज्या व्यक्तीला उचकवण्यात येतं त्या व्यक्तीकडून हे सगळं धाब्यावर बसवलं जातं आणि हे आव्हाडांसारख्या मुरलेल्या नेत्याला माहिती आहे आणि त्यामुळे त्यांनी हे सगळं घडवून आणलं का? मग गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात हा कट का रचला गेला? हा कट का रचला गेला? जर कट असेल तर तो का रचला गेला, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्याचं कारण जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला कळेल की हा राज्यातला सगळ्यात मोठा आणि गंभीर प्रश्न आहे. गोपीचंद पडळकर हे मागच्या काही दिवसांपासून ख्रिश्चन मिशनरींवर थेट हल्ला करतायत. त्यांच्याकडून बळजबरीने आमिष दाखवून होणाऱ्या कन्व्हर्जनवर गोपीचंद पडळकर बोलतायत, त्यांना एक्सपोज करतायत. आतापर्यंत या ख्रिश्चन मिशनऱ्यांकडे कोणाचं लक्ष नव्हतं. गोपीचंद पडळकर यांनी या ख्रिश्चन मिशनऱ्यांना चांगलंच धारावर धरलेलं आहे. त्यांच्याकडून होणाऱ्या कन्व्हर्जनला त्यांनी एक्सपोज केलेलं आहे.
अशा वेळेस गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात या ख्रिश्चन मिशनऱ्यांनी, त्यांच्या चेल्यांनी आंदोलन केलं. गोपीचंद पडळकर यांना आमदारकीवरून हटवा म्हणून मागणी केली. कशासाठी? जर एखादी व्यक्ती धर्मांतरावर बोलत असेल, बळजबरीने अमिष दाखवून होणाऱ्या धर्मांतरावर बोलत असेल, ख्रिश्चन धर्मातल्या अंधश्रद्धेवर बोलत असेल, तर त्या व्यक्तीची आमदारकी रद्द करायची नाही. गोपीचंद पडळकर त्या सगळ्यांना पुरून उरले. मी बोलणार, मी करणार, हे गोपीचंद पडळकर सांगत होते. लक्षात घ्या मित्रांनो, हे गोपीचंद पडळकर सांगत होते. आणि त्याही पेक्षा अतिशय महत्वाचा मुद्दा जो मोठ्या प्रमाणात कन्व्हर्जनसाठी उपयुक्त ठरतो, धर्मांतरासाठी उपयुक्त ठरतो, तो असा की SC ST कॅटेगरीमध्ये जी लोक आहेत त्या लोकांचं कन्व्हर्जन करायचं, पण त्यांनी SC ST मधून आरक्षणातून जॉब मिळवला असेल, नोकरी मिळवली असेल, तर तिथे मात्र आपल्याला हात लागणार नाही हे दाखवून द्यायचं. हे या महाराष्ट्रात होत होतं. आतापर्यंत अनेक SC ST ज्यांनी आपल्या या SC ST मधून जॉब मिळवला, नंतर ते कन्व्हर्ट झाले, ख्रिश्चन झाले, असे अनेक लोक सध्या महाराष्ट्र शासनामध्ये मोठमोठ्या पदावर काम करतायत आणि तिथून ते धर्मांतरही करतायत. आणि या विरोधात पहिल्यांदा गोपीचंद पडळकर यांनी आवाज उठवला. हे सगळ्यात मोठं कारण आहे. आणि अर्थातच सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाच्या आधारे, तो काही हवेत उठवलेला आवाज नव्हता, सुप्रीम कोर्टानेच निकाल दिलेला आहे की असं जर कोणी करत असेल तर त्याचं आरक्षण रद्द व्हावं. आणि महाराष्ट्रात त्या दृष्टीने कायदाही झाला. अशा वेळेस गोपीचंद पडळकर या मिशनऱ्यांच्या मार्गातला मोठा खोडा आहे. आणि मग अशा गोपीचंद पडळकरांना वेगळ्या मुद्द्यात गुंतवायचं आणि त्यांना राजकारणातून उठवायचं, असा तर हा कट नाहीये ना. आणि त्यासाठी या मागच्या काही दिवसात जे काही घडलेलं आहे, त्यांना उचकवण्यात आलेलं आहे, हे तर होत नाही ना. मारहाण निषेधार्ह आहे, पण तो जर एका मोठ्या कटाचा भाग असेल तर तो कट काय आहे हे जाणून घ्यायला पाहिजे मित्रांनो. कारण हेच आव्हाड ख्रिश्चनांमध्ये देखील ओबीसी असतात, खालच्या जाती असतात असं बोलत होते. क्लिप आहे ती बघा, समर्थन करत होते. ख्रिश्चन झाले तर मग त्यांना का नाही जॉब, हा मुद्दा लक्षात घ्या. आणि तिथून हे सगळं सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे गोपीचंद पडळकर यांना एका मोठ्या कटात अडकवण्याचा प्रयत्न होतोय. विचार करा मित्रांनो. तुर्तास मी इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. माझं lakshyavedh channel, या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा. धन्यवाद.